नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC World या आपल्या YouTube चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. मी निलेश पाटील आणि आज आपण बघणार आहोत 3 ते 7 जुलै 2018च्या महत्त्वाच्या चालू घडामोडी. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर मग बघूया महत्त्वाच्या चालू घडामोडी. पत्रकार रजत शर्मा DDCA नवे अध्यक्ष. वरिष्ठ पत्रकार रजत शर्मा दिल्ली जिल्हा क्रिकेट संघटनेचे नवे अध्यक्ष असतील. त्यांनी अध्यक्षपदाच्या निवडणुकीत भारताचे माजी वेगवान गोलंदाज मदन लाल यांचा 517 मतांनी पराभव केला. रजत शर्मा यांच्या पॅनलचे निवडणुकीत वर्चस्व राहिले. त्यांनी सर्वच्या सर्व 12 जागा जिंकल्या. रजत शर्मा यांना 1521 मते पडली. मदन लाल यांना 1004 मते मिळाली. अध्यक्षपदाच्या शर्यतीमधील तिसरे उमेदवार विकास सिंग यांना 232 मते मिळाली. BCCIचे हंगामी अध्यक्ष CK Khanna यांच्या अस्तित्वाला या निवडणुकीत धक्का बसला आहे. त्यांची पत्नी शशी या निवडणुकीत उपाध्यक्षपदाची निवडणूक हरल्या आहेत. त्यांना राकेश बन्सल यांनी हरवले. नीरव मोदीवर रेड कॉर्नर नोटीस जारी. पंजाब नॅशनल बँकेच्या 2 अब्ज डॉलर्सच्या घोटाळ्यातील आरोपी असलेला हिरे व्यापारी नीरव मोदी, त्याचा भाऊ निशाल मोदी व कर्मचारी सुभाष परब यांच्या विरोधात इंटरपोलने रेड कॉर्नर नोटीस जारी केली आहे. केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभागाने केलेल्या विनंतीनुसार ही नोटीस 29 जून रोजी जारी करण्यात आली असून ती इंटरपोलने सार्वजनिक पातळीवर प्रसिद्ध केली आहे. CBIच्या विनंतीवरून इंटरपोलने त्याच्यावर रेड कॉर्नर नोटीस बजावली आहे. नोटिशीत 192 सदस्य देशांना नीरव मोदी कुठे आढळून आल्यास त्याला अटक करून संबंधित देशाच्या म्हणजेच भारताच्या ताब्यात देण्यात यावे असे आवाहन केले आहे. राज्यातील सर्व शाळा इंटरनेटशी जुडणार. आतापर्यंत शिक्षणामध्ये डिजिटल माध्यमाचा चांगला वापर होत असल्याचे दिसून आले आहे. शिक्षणामध्ये डिजिटल माध्यमाचा वापर वाढण्यासाठी राज्यातील सर्व शाळांना इंटरनेट आणि वायफायने जोडले जाणार आहे, असे शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी सांगितले. प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र उपक्रमाअंतर्गत शिक्षण विभागातर्फे राष्ट्रीय शिक्षण प्रशिक्षण परिषदेच्या दीक्षा या ॲपवरील Maharashtra in service teachers resource app म्हणजेच मित्र 2.0 हे मोबाईल ॲप तावडे यांच्या हस्ते सादर करण्यात आले. मित्र ॲपमध्ये विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य दृकश्राव्य पद्धतीने उपलब्ध करून देण्यात आले आहे. हे ॲप गुगल प्ले स्टोअरवर डाउनलोडसाठी मोफत उपलब्ध आहे. भारताचे माजी नौदल प्रमुख जयंत नाडकर्णी कालवश.
भारताचे माजी नौदल प्रमुख ॲडमिरल जयंत गणपत नाडकर्णी यांचे 2 जुलै रोजी निधन झाले. ते 86 वर्षांचे होते. जयंत नाडकर्णी भारताचे 14वे नौदल प्रमुख होते. डिसेंबर 1987 ते नोव्हेंबर 1990 पर्यंत त्यांनी नौदल प्रमुख म्हणून धुरा सांभाळली. कुलाब्यातील नौदलाच्या INHS Ashwini रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. जयंत नाडकर्णी यांना 2 मुले असून त्यांचा एक मुलगा भारतीय नौदलात रिअर ॲडमिरल पदावर कार्यरत आहे. नौदल सेवेतून निवृत्त झाल्यानंतर जयंत नाडकर्णी पुण्यात स्थायिक झाले होते. त्यांच्या पत्नी विमल नाडकर्णी यांचे 2016 मध्ये निधन झाले. प्राप्तिकर विवरणपत्र भरण्याची अंतिम तारीख 31 जुलै. प्राप्तिकर विवरणपत्र भरण्याची 31 जुलै ही अंतिम मुदत आहे. त्यामुळे या मुदतीपर्यंत विवरणपत्र न भरल्यास किमान 1000 ते कमाल 10,000 रुपये दंड भरावा लागणार आहे. केंद्र सरकारने 2018-19 या आर्थिक वर्षाकरिता 31 जुलैपर्यंत प्राप्तिकर विवरणपत्र दाखल करणे बंधनकारक केले आहे. हा नियम सर्व करदात्यांना लागू असून यामध्ये लेखापरीक्षण आवश्यक असणारे करदाते वगळण्यात आले आहेत. तसेच त्यांच्यासाठी विवरणपत्र दाखल करण्याची 30 सप्टेंबर ही अंतिम मुदत आहे. 5 लाख रुपयांच्या आतील वार्षिक उत्पन्न असणाऱ्यांनी विवरणपत्र 1 ऑगस्ट ते 31 डिसेंबरपर्यंत दाखल केल्यास प्रत्येकी 1000 रुपये दंड आकारण्यात येईल. मुलांच्या पालनपोषणासाठी महिलांना विशेष रजा. मुलांच्या पालनपोषणासाठी सरकारी सेवेतील महिला कर्मचाऱ्यांना 6 महिन्यांची विशेष रजा देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाने घेतला. मुले 18 वर्षांची होईपर्यंत ही रजा टप्प्याटप्प्याने घेता येईल. याबाबतचा शासकीय आदेश येत्या 10 दिवसात निघणार आहे. राज्याचे विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन यंदा प्रथमच नागपूरला 4 जुलैपासून सुरू होणार आहे. अधिवेशनाच्या आदल्या दिवशी होणाऱ्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या चहापानाच्या कार्यक्रमावर विरोधी पक्षांनी बहिष्कार टाकला. तसेच त्यानंतर सत्तारूढ पक्षाची बैठक मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी रामगिरी बंगल्यावर झाली. या बैठकीनंतर मंत्रिमंडळाची बैठक तेथेच झाली. या बैठकीत विशेष रजा देण्याबाबतचा निर्णय झाला. शिष्यवृत्तीत महाराष्ट्रातील दलित विद्यार्थी देशात अव्वल. केंद्र सरकारतर्फे दलित विद्यार्थ्यांना परदेशी विद्यापीठांमध्ये उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती दिली जाते. ही शिष्यवृत्ती मिळवणाऱ्यांमध्ये महाराष्ट्रातील दलित विद्यार्थी आघाडीवर आहेत. केंद्र सरकारतर्फे दलित विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या या शिष्यवृत्तीवर महाराष्ट्राचेच वर्चस्व आहे. अलीकडच्या काही वर्षातील आकडेवारीवरून ही बाब समोर आली आहे. फेब्रुवारी 2018 पर्यंत अनुसूचित जातीसाठीच्या राष्ट्रीय परदेश शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत एकूण 72 शिष्यवृत्ती जाहीर झाल्या आहेत. त्यातील 40 शिष्यवृत्ती या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना मिळाल्या. या यादीत कर्नाटक आणि उत्तर प्रदेश दुसऱ्या स्थानावर असून दोन्ही राज्यातील विद्यार्थ्यांना प्रत्येकी 6 शिष्यवृत्त्या मिळाल्या. 2016-17 मध्ये एकूण 108 शिष्यवृत्ती जाहीर झाल्या. त्यातील ते 53 शिष्यवृत्ती महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना मिळाल्या. त्या आधीची 3 वर्ष सुद्धा महाराष्ट्र ही शिष्यवृत्ती मिळवण्यामध्ये आघाडीवर होता.
महाराष्ट्र स्टार्टअप धोरण 2018 जाहीर. राज्यात विकासाला चालना देत रोजगार निर्मिती व्हावी यासाठी राज्य सरकारने नाविन्यपूर्ण संकल्पनावर आधारित उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी महाराष्ट्र स्टार्टअप धोरण 2018 जाहीर केले आहे. या धोरणाची अंमलबजावणी करताना नाविन्यपूर्ण उत्पादनाचे प्रदर्शन करण्यासाठी स्टार्टअप आठवड्याचे नियोजन करण्यात येणार असून दरवर्षी ते फेब्रुवारी महिन्यात स्टार्टअप आठवडा साजरा करण्यात येणार आहे. केंद्र सरकारने नवीन व नाविन्यपूर्ण उद्योग सुरू करणाऱ्या नव उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी स्टार्टअप धोरण जाहीर केले आहे. केंद्राच्या धर्तीवर राज्यानेही स्टार्टअप धोरणास गती दिली. यानुसार स्टार्टअप धोरणाखाली सुरू झालेल्या उद्योग व्यवसायातील उत्पादनाचे प्रदर्शन, विक्री आदीसाठी स्टार्टअप आठवडा साजरा करण्याचे राज्य सरकारने ठरवले आहे. उत्तराखंडाने प्राण्यांना दिला कायदेशीर व्यक्तीचा दर्जा. उत्तराखंड उच्च न्यायालयाने 4 जुलै रोजी वन्यजीवांसंबंधी महत्त्वपूर्ण निकाल दिला. हवा, पाणी आणि जमिनीवर राहणारे विविध पशु, पक्षी आणि जलचर प्रजातींना न्यायालयाने कायदेशीर व्यक्तीचा दर्जा दिला आहे. सजीव माणसाप्रमाणेच त्यांना सर्व अधिकार असतील असे न्यायालयाने म्हटले आहे. न्यायालयाने हा निर्णय देतानाच उत्तराखंडच्या नागरिकांना या प्राणीमात्रांचे संरक्षण म्हणून घोषित केले आहे. उत्तराखंडची जनता या सर्व वन्यजीवांची पालक राहील असे कोर्टाने म्हटले आहे. उच्च न्यायालयाचे वरिष्ठ न्यायाधीश राजीव शर्मा आणि न्यायमूर्ती लोकपाल सिंह यांच्या खंडपीठाने नारायण दत्त भट्ट यांची दाखल केलेल्या जनहित याचिकेवर सुनावणी करताना हा आदेश दिला. आशियाई खेळांसाठी ऑलिम्पिक संघटनेची मान्यता. भारतीय ऑलिम्पिक संघटनेने इंडोनेशियातील जकार्ता येथे होणाऱ्या आशियाई खेळांसाठी 524 खेळाडूंच्या भारतीय पथकाला आपली मान्यता दिलेली आहे. 18 ऑगस्ट ते 2 सप्टेंबर दरम्यान इंडोनेशियात भारतीय खेळाडू 36 क्रीडा प्रकारांमध्ये पदकांच्या शर्यतीमध्ये उतरताना दिसतील. या पथकामध्ये 277 पुरुष तर 247 महिला खेळाडूंचा समावेश आहे. सन 2014 या साली झालेल्या आशियाई खेळांसाठी भारताने 541 जणांचे पथक पाठवले होते. त्या तुलनेमध्ये भारताने यंदा आपल्या पथकात कपात केल्याचे दिसून येते. यंदा ऑलिम्पिक संघटनेने नेहमीच्या क्रीडा प्रकारांसोबत 8 नवीन खेळांसाठीही भारतीय संघाला मान्यता दिलेली आहे. Karate, roller skating, soft tennis यांच्यासारख्या 8 नवीन प्रकारांमध्ये यंदा भारतीय खेळाडू आपलं नशीब आजमावताना दिसतील. केंद्र सरकारद्वारे DNA तंत्रज्ञान कायद्याला मंजुरी. गुंतागुंतीच्या प्रकरणांमध्ये न्याय प्रक्रिया सुरळीत आणि नेमकी व्हावी यासाठी आधुनिक तंत्रज्ञानावर भर देण्यासाठी केंद्र सरकारने मोठे पाऊल उचलले आहे. त्यानुसार DNA तंत्रज्ञान कायद्याला केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. यामुळे देशाच्या न्याय वितरण प्रणालीला बळकटी मिळणार आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील केंद्रीय मंत्रिमंडळाने DNA तंत्रज्ञानाचा नियमन विधेयक 2018ला मंजुरी दिली. देशाच्या न्याय वितरण प्रणालीला समर्थन आणि बळकटी देण्याकरिता DNA आधारित न्यायवैद्यक तंत्रज्ञानाचा वापर वाढविणे हा DNA आधारित तंत्रज्ञान विधेयकाच्या अंमलबजावणीचा प्राथमिक उद्देश आहे. गुन्ह्याचा शोध लावण्यासाठी तसेच हरवलेल्या व्यक्तींची ओळख पटवण्यासाठी DNA आधारित तंत्रज्ञानाच्या उपयुक्ततेला जगभरात मान्यता आहे. भारतातही याचा वापर करता यावा यासाठी DNA प्रयोगशाळांची मान्यता आणि नियमन बंधनकारक करण्यात आले आहे. बालभारतीचा इतिहास फिल्मच्या रूपात. बालभारती हा ज्ञानाचा वैभवशाली वारसा आहे. शिक्षण हे समाज परिवर्तनाचे महत्त्वाचे माध्यम आहे, तर पाठ्यपुस्तक हे ज्ञानप्राप्ती व शिक्षणाचा प्रसार करण्याचे प्रमुख साधन आहे. पाठ्यपुस्तके हा प्रत्येकाच्याच जिव्हाळ्याचा विषय असतो. आपल्या मनाचा एक कोपरा लहानपणी शिकलेल्या पाठ्यपुस्तकांसाठी कायम राखीव असतो. लहानपणी शिकलेल्या कथा, कविता, चित्रे यांचा एक विलोभनीय ठसा मनावर उमटलेला असतो. पाठ्यपुस्तकातून भाषेचे, साहित्याचे आणि वाचनाचे संस्कार तर होतातच, शिवाय जीवनाचे, जगण्याचे आणि संस्कारही याच पाठ्यपुस्तकातून होत असतात. अशी ही आयुष्यभर साथ संगत करणारी, उत्तम संस्काराची शिदोरी देणारी पाठ्यपुस्तके बालभारतीत तयार होतात. दरवर्षी करोडो पुस्तकांची छपाई करून त्याचे वितरण बालभारती मार्फत केले जाते. 15 ऑगस्टपासून रिलायन्स जिओ ब्रॉडबँड क्षेत्रात. मोबाईल क्षेत्रात पदार्पण केल्यानंतर किंमत युद्ध भडकावून दूरसंचार सेवेचे दर अर्ध्यापेक्षा कमी करणारी रिलायन्सची जिओ ब्रॉडबँडमध्ये धुमाकूळ घालणार अशी चिन्हे आहेत. रिलायन्सच्या 41व्या सर्वसाधारण सभेत मुकेश अंबानींची मुलगी ईशा अंबानीने 15 ऑगस्ट रोजी जिओ गिगा फायबर ही ब्रॉडबँड सेवा घराघरात देण्याची घोषणा केली आहे. ऑप्टिकल फायबर तंत्रज्ञानावर आधारित या सेवेमुळे ब्रॉडबँडच्या क्षेत्रामध्ये केवळ क्रांतीच होणार नाही, तर आतापेक्षा कमी दरात वेगवान इंटरनेट सेवा मिळेल अशी अपेक्षा आहे. भारतातल्या 1100 शहरांमध्ये ही सेवा पुरवण्यात येणार असून स्मार्ट होम टेक्नॉलॉजी व TV ही दोन महत्त्वाची वैशिष्ट्ये असल्याचे सांगण्यात आले आहे. देशातील गरिबांना आयुष्मान योजना विमा मिळणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आगामी लोकसभा निवडणुकीची तयारी म्हणून देशाच्या जवळपास 15 कोटी जनतेला आरोग्य विम्याच्या छत्राखाली आणण्याचे ठरविले आहे. ही संख्या दक्षिण अमेरिकेच्या लोकसंख्येएवढी आहे. मात्र या योजनेमागे मोठी राजकीय महत्त्वाकांक्षा असल्याने या योजनेच्या यशाबाबत विमा क्षेत्रातील तज्ज्ञ साशंक आहेत. गरीब रुग्णांना विविध आजारांवर मोफत उपचार मिळावेत म्हणून मोदी यांनी ओबामा केअरच्या धर्तीवर भारतातील गरीब जनतेला आरोग्य सेवा मिळावी यासाठी 5 लाखांचा विमा देण्याची घोषणा केली होती. 15 ऑगस्टपासून या विम्याची अंमलबजावणी होण्याची शक्यता आहे. यासाठी विविध विमा कंपन्या आणि या योजनेमध्ये समाविष्ट होऊ इच्छिणारे हॉस्पिटल्स यांच्याशी चर्चा सुरू आहे. दारिद्र्य रेषेखाली असलेल्या 40% नागरिकांसाठी ही योजना कार्यान्वित होणार आहे. या विमेनुसार प्रत्येक कुटुंबाला 5 लाखांचे विमा कवच पुरविण्यात येणार आहे.
भारतीय अवकाश संशोधन संस्थेची चाचणी यशस्वी. चांद्रयान मंगळस्वारी एकाच प्रक्षेपणात अनेक उपग्रह अवकाशात पाठविण्याचा विक्रम करणाऱ्या भारतीय अवकाश संशोधन संस्थेने म्हणजेच इस्रोने जुलै रोजी आणखी एक पाऊल पुढे टाकले. मानवी अवकाश मोहिमेतील आणीबाणीच्या क्षणी अवकाशवीरांना जमिनीवर सुखरूप आणण्यासाठीच्या तंत्राची इस्रोने यशस्वी चाचणी केली आहे. मानवी अंतराळ मोहिमेच्या तयारीचा एक भाग असलेल्या क्रू इस्केप सिस्टीमची म्हणजेच अवकाशवीरांना आणीबाणीच्या क्षणी जमिनीवर सुखरूप आणण्याची चाचणी इस्रोने यशस्वी केली. मानवी अवकाश मोहिमेमध्ये प्रक्षेपणानंतर काही बिघाड निर्माण झाल्यासही मुक्तता यंत्रणा कार्यान्वित होते आणि अवकाशयानाचा एक भाग अंतराळवीरांसह प्रक्षेपकापासून दूर जातो. त्यानंतर हे क्रू मॉड्यूल म्हणजेच अवकाशयानाचा मुख्य भाग अंतराळवीरांसह जमिनीवर आणण्यात येतो. उपग्रह प्रक्षेपण तळावरून घेण्यात आलेली ही पहिलीच आकस्मिक आपदा चाचणी असल्याचे इस्रोने म्हटले आहे. आता उत्तर प्रदेशातही प्लास्टिक बंदी. महाराष्ट्रात प्लास्टिक बंदीचा निर्णय घेण्यात आला. प्रदूषण रोखण्यासाठी प्लास्टिक बंदी घालण्यात आली. या पाठोपाठ आता उत्तर प्रदेशातही प्लास्टिक बंदीचा निर्णय घेण्यात आला आहे. 15 जुलैपासून उत्तर प्रदेशातही प्लास्टिक बंदी लागू होणार आहे. काही वेळापूर्वीच या संदर्भातले वृत्त प्रसिद्ध झाले आहेत. महाराष्ट्रात या निर्णयाचा मनसेने विरोध केला आहे. उत्तर प्रदेशात प्लास्टिक बंदीचे स्वागत होते की विरोध हे पाहणेही महत्त्वाचे ठरणार आहे. महाराष्ट्रात प्लास्टिक पिशवी वापरणाऱ्याला 5,000पासून 25,000पर्यंतच्या दंडाची तरतूद आहे. तसेच अशी काही नियमावली उत्तर प्रदेश सरकारने म्हणजेच योगी आदित्यनाथ सरकारने तयार केली आहे का हे अद्याप समोर आलेले नाही. मात्र आता उत्तर प्रदेशात 15 जुलैपासून प्लास्टिक बंदीचा निर्णय घेण्यात आला आहे. आता बघूया दिनविशेष. महात्मा फुले यांनी 3 जुलै 1852 मध्ये दलित मुलांसाठी पहिली शाळा काढली. भारतात कायदे शिक्षणाचा प्रारंभ सन 1855 मध्ये झाला. सन 2006 मध्ये XP-14 हा लघुग्रह पृथ्वीच्या अगदी जवळून गेला. भारताचे दुसरे पंतप्रधान गुलझारीलाल नंदा यांचा जन्म 4 जुलै 1898 मध्ये झाला होता. सन 1913 मध्ये बालगंधर्वांनी गंधर्व नाटक मंडळीची स्थापना केली. सन 1910 मध्ये पुणे येथे भारत इतिहास संशोधक मंडळाची स्थापना झाली.
मित्रांनो, आताच आपण चालू घडामोडीवर आधारित व्हिडिओ बघितला. असे व्हिडिओ आम्ही नेहमीच आमच्या या यूट्यूब चॅनलवर प्रकाशित करत असतो. तरी तुम्ही आमचे यूट्यूबवरील हे चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा व त्यासमोर असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन त्वरित मिळवा. मित्रांनो, आमचे टेलिग्रामवरही चॅनल आहे, त्यावर दररोज आम्ही स्पर्धा परीक्षेसंदर्भात शॉर्ट नोट्स, प्रश्नसंच व नवीन जॉब्सविषयी माहिती प्रकाशित करत असतो. तरी तुम्ही आमचे टेलिग्रामवरील चॅनल नक्की जॉईन करा. चॅनल जॉईन करण्यासाठी जॉईन लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. धन्यवाद.